हाय गाईज, आम्ही आत्ता नाशिकहून त्र्यंबकेश्वरला सिटी बसनं जातोय. आम्ही डायरेक्ट सिटी बसच्या डेपोमधून बसमध्ये बसलो होतो, म्हणून फायदा झाला नाही तर हा गर्दा बघा.
अरे, त्र्यंबकेश्वरला जायला का?
सकाळी 5 वाजता बसने आम्हाला त्र्यंबकेश्वरला सोडलं आणि निघालो पुढच्या दिशेने. थोडे पुढे आल्यानंतर आम्हाला ही कमान लागली आणि कमानीमधून एंट्री करून आम्ही निघालो थेट कुशावर्त तलावाकडे. आणि तलावाचं पाणी बघून गण्याला काही दमच निघायला ना. काढले गण्याने कपडे पटकन आणि गे उतरला पाण्यात, लागला आंघोळ करायला. आणि गण्याला एवढ्या मस्त डुबक्या घेताना बघून मला कुठं दम निघतो. काढलं गण्याला तलावातून बाहेर आणि उतरलो मी तलावात. गण्याला बाहेर काढून तर मी लय जोमात पाण्यात उतरलो होतो, पण पाण्यात उतरल्यानंतर माझं पाणी एवढं थंड होतं की माझं तोंड बघण्यासारखंच झालं होतं. मग काय, तलावात एक डुबकी मारली आणि सूर्यदेवताला नमस्कार करून निघालो मी तलावाच्या बाहेर.
सकाळी 4:30 वाजता इथं आलतो. त्यानंतर आम्ही कुशावर्त तलावामध्ये आंघोळ्या केल्या आणि त्यानंतर कुशावर्त तलावात आंघोळ्या करून आज आम्ही आता मंदिरात.
मंदिरापाशी आलं की गण्याचं चालू झालं, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. मग काढले गण्याचे फोटो आणि गण्याने फोटो काढल्यावर मला कुठं दम निघतो. मग गण्याला काढायला लावले माझे फोटो. थोडे फोटो काढून व्हिडिओ काढले आणि निघालो ब्रह्मगिरीच्या दिशेने. एका हॉटेलवर आम्हाला या काकू अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीने गवती चहा बनवताना दिसल्या आणि या काकूची मार्केटिंग स्ट्रॅटजी बघून आम्हीही काकूकडे चहा प्यायला गेलो.
आई फोटो फोटो
काकू क्या है, बता बता दो ये क्या है.
गाव की चाय पत्ती
महाराष्ट्रन चाय.
ऐड कर रहे.
काकू एक नंबर चहा आहे.
काकू, एक नंबर चहा आहे, मस्त.
आता आम्ही आजीकडे चहा पिऊन आलो आणि आजीनं आम्हाला ब्रह्मगिरीबद्दल खूप सारी माहिती दिली आहे आणि आजीनं आम्हाला 2-3 ब्रह्मगिरीमध्ये स्पेशल 2-3 भाज्या भेटतात आणि त्या भाज्या पण दाखवल्या.
हे पा, हे असं असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. हे पा, आता ब्रह्मगिरी सुरू होणार.
हाय करा. यानं माकडाबद्दल अगोदरच वॉर्निंग देऊन ठेवली होती की हातात दगड नाही तर काठी घेऊन काहीतरी जा.
आता
आणि आमची जस्ट इथून सुरुवातच झाली आहे आणि इथून माकडाचा आवाज येतो.
आणि आम्ही त्याच्यामुळे तिकडे आलो. माकडाचा आवाज नाही, तो वटवाघुळाचा आवाज आहे, नीट पाय.
मित्रांनो, आपण मंदिरापासून 2 किलोमीटरच्या अंतरावर आलेलो आहोत आणि आता इथून पुढे ब्रह्मगिरीची चढाई चालू होते.
हॉटेलचं नाव बघितलं आणि मग काय, आम्हाला थोडी विश्रांती घ्यावीशी वाटली आणि मग घेतली थोडी विश्रांती.
दादा, कसे पोहे?
पोहे खाल्ले आणि थोडं समोर आलो आणि समोर व्ह्यू एकदम खतरनाक होता.
भाई, फक्त पडा पाहिजे. हे पा, झाले टप्प्याचे माकड चाळे चालू.
आणि मित्रांनो, इथून पुढे ब्रह्मगिरीचा पायरी मार्ग चालू होतो. ब्रह्मगिरी हा नाशिकच्या पश्चिम वन विभागाच्या क्षेत्रात येत असल्यामुळे वन विभागाकडून इथे 30 रुपये पर व्यक्ती फीस आकारली जाते.
और यहाँ से पूरा
मित्रांनो, हे जठा मंदिर आहे आणि असं म्हणतात की इथेच महादेवाने जटा आपटून गंगा उतरली होती. मित्रांनो, जठा मंदिराच्या पाठीमागून एक रस्ता आहे आणि आता आपण त्याच रस्त्याने समोर जातोय. मित्रांनो, हाच रस्ता समोर आपल्याला दुर्ग भंडारमध्ये दगडामध्ये कोरलेल्या कातळ कोरीव पायऱ्याकडे घेऊन जातो. मित्रांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि ब्रह्मगिरीने हिरवा शालू नेसलेला आहे आणि तुम्हीही जर ह्या दिवसामध्ये इकडे आलात तर ब्रह्मगिरीचा हिरवा शालू तुम्हाला नक्की बघायला मिळेल. मित्रांनो, आता इथून पुढे दुर्गभंडारच्या कातळ कोरीव पायऱ्या सुरू होतात. चला तर बघूया दुर्गभंडारमधील कातळ कोरीव पायऱ्या. दुर्गभंडारच्या लास्ट पॉईंटला जाण्यासाठी अशा तलवारीच्या आकाराच्या कोरीव पायऱ्यामधून आपल्याला 3 वेळेस जावं लागतं.
सातवाहन काळामध्ये या पर्वताच्या जवळूनच एक मुख्य व्यापारी मार्ग आत्ता असलेल्या गुजरात राज्याकडे जात होता आणि या मार्गावर देखरेख करण्यासाठी ब्रह्मगिरी किल्ला व त्याच्या साईडच्या डोंगरावर दुर्गभंडार बांधला होता. तसेच समोर किल्ल्याचा उल्लेख यादव काळात आढळून आलेला आहे. रामचंद्र यादव यांनी किल्ला जिंकला आणि 1629 नंतरही शहाजीराजांनी हा किल्ला जिंकला. माहिती आपल्याला वेगवेगळ्या संदर्भातून मिळते. आता हा दुसरा तलवारीच्या आकाराचा पॅच आहे आणि हा पार करून आम्ही आता दुर्ग भंडारच्या लास्ट पॉईंटकडे जातोय.
चलते रहो. तू आले क्लासिक व्हिडिओ काढला.
मित्रांनो, हाच तो भाग आहे जो ब्रह्मगिरी आणि दुर्ग भंडार यांना जोडतो. मित्रांनो, तलवारीच्या आकाराच्या तीन कोरीव पायऱ्या पार केल्यानंतर आपण पोहोचतो दुर्ग भंडारच्या लास्ट पॉईंटला आणि हाच दुर्ग भंडारचा लास्ट पॉईंट आहे. मित्रांनो, आपण अगोदर दुर्ग भंडार बघितला आणि आता जातोय गोदावरी नदीचा उगमस्थान बघण्यासाठी.
मंडळी, असं मानलं जातं की इथं हा ब्रह्मगिरीचा पर्वत आहे आणि इथूनच गोदावरी नदीचा उगम होतो आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला हे असे दगड ठेवले जातात आणि असे जर तुम्ही 7 दगड ठेवले जातात आणि हे जर दगड तुम्ही ठेवले तर तुमची इच्छा पूर्ण होते असं म्हणलं जातं. तर चला आपण ट्राय करून बघूया की असे दगड आपण ठेवून बघूया.
ठीक आहे.
आणि आपली इच्छा पूर्ण होते का नाही बघूया. चला.
Nice nice nice.
मला काही विचारतोय तू?
1 2 3 4 5 6 7.
थांब थांब, डोंगर मोठा मग.
मित्रांनो, आत्ता आपण जातोय गोदावरी नदीचे उगमस्थान बघण्यासाठी.
नाही नाही, असं असतं येडा आपण तिकडून.
मित्रांनो, हेच ते मंदिर आहे जिथून गोमुखातून पाणी पडते. पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे की हे पाणी कुठून येतं. आणि मित्रांनो, इथून गोमुखातून हे पाणी लुप्त होऊन खाली एक गंगाद्वार आहे, तिथे निघते.
केल्या जात असतं. सालान मासामध्ये आलो, जन्माच्या ठिकाणी आलो. आपण एवढा शरीराला कष्ट देऊन एवढा वरती आलो. मुले गंगा.
मित्रांनो, इथं औदुंबरांची तीन झाडं आहेत आणि या तीन औदुंबरांच्या झाडातून मुळातून पाणी पाझरून या कुंडात येते आणि ह्याच कुंडातील पाणी ब्रह्मगिरी मुख्य दर्शन मंदिरातील गोमुखातून पडते. गोदावरी, वैतरणा आणि अहिल्या असा तीन नद्यांचा उगम या पर्वतावरून होतो. वैतरणा ही पश्चिम दिशेने खाली जाऊन अरबी समुद्रात मिळते व गोदावरी नदी आंध्र प्रदेशमधून बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते.
हाय कर. होय.